काय कमी अरे
आई आई
अरे क्या आई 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 देखो
आई आई, तुझी आई आहे काय? हा.
बाय इकडे या.
त्या बाईला इकडे कुणी बोल. हिच्या आईची त्या डांगडांगीच्या.
ए भारत, तुझ्या वाघ्याचं इकडे, वाघ्याचं काय चाललंय इकडे, इकडे इकडे.
ए
तुला लागा आल्यापासून बसायची चान्स दिला, तुला जाताना पैसे देतो घे मग आता जाताना पैसे देतो.
हॅलो सुशा,
ही तुमची बाय आहे का?
ए भारतीया, हा तोंडात दात आहे का ना का आमची बाई म्हणायला?
आमची बाई आहे ही आमची बाई. ए मागून आणल्या तोंडाच्या, मग काय ही दुसऱ्याची बाई आहे काय?
थांब थांब थांब. गुंडे मामा, इथं बायचं ह्या लग्नाला चाललंय, तुमचं काय मध्ये थांबा जरा. हे बाय तुमची आहे का?
हा आमची आहे.
हा खरं का तुमच्या आहे?
आता
आई येड्या जाती जेव्हा तिला अजून आम्ही सोडची दिली नाही तरच म्हणतो काय? ए मारते काय?
आणि तू
हा मारते काय?
सुशा मारायली काय?
एका धप ए मारते काय?
हा तू हात लावून दाखव बरं.
ए, ए,
ए? हा तू मारलं काय बाय? हात
ए, मारते तुझ्या आईच्या गाडी मारते काय?
कापडे काढून काय करायला नेमकं?
मारते काय?
अरे चप्पल फाटल.
जम्पर पाटल, जम्पर आहे बरं,
बाई इकडे या. आयला उलट झालं काय माझं? अ बाय,
जम्पर फाटल बाय, तुला काय कळतं? जम्पर घालतोय मी.
ए सुशा,
मारते काय? तुझ्या आईच्या गावात बसून गाडी जमतली.
हा गप गप गप.
ए नीट नीट
बाई आता राग लय बेकार आहे, त्याला राग फिग आला कुत्र्याला खूप खाऊ देत नाही.
नीट, ए नीट नीट का हा हुकला रे तुला जाऊ काय?
तू तू रागात घेऊ.
हा काय म्हणते? कुणाला हात लावला?
ए चुटकी, ए हा तू हात लावून दाखव त्याला, तू हात लावून दाखव त्याला.
ए ए ए नित्या बाय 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 ए बाय मारा लागले,
हा? बाईने बोट, तू हात लावून दाखव त्याला.
बाय मारा लागले. ए ए बाबो
काय लागा तुला मी बरं वाटायला बाईचा मार खायला
लागा बाय मारती म्हणतोय तर तूच का काय ती कचाकच वाढायला लागली या बाय. असं वाडावाडी करायला काय मी तुमचा नवरा आहे? मेवना मेवना हो मेवना.
तू नवरा व्हायला मी काय सोडती की दिली का अजून?
सोडचिठी दिली का? घेऊन जा घेऊन जा.
कोणाचं वरडा लागले की?
बाय तुम्ही बघा, बायनं लय वाडावाडी केली मला,
इकडे आण माईक. ए ए
तिला घरी गेल्यावर जाऊ तू.
हॅलो सुशा, घरी गेल्यावर जाऊ तू.
आला का लय वाडावाडी केली?
हा बरं इकडे इकडे सुशा,
हो
तुझी बायको आहे काय ती?
हे नवा बाबा, अशा बाया वाडावाडी करते ते म्हणून अजून लग्न सुद्धा कर नाही मी.
हा. असं आहे काय?
हा.
तुझं तो पडतार त्याच्यावर दिसतंय रे.
कशावाने झोपतेवाने तसं म्हणू नको, पोरं माझ्यावर बघते ते आहे.
बरं असू दे, इकडे ही मुरळी आहे का?
हो, ही देवाची मुरळी.
त्या मुरळीला सांग.
काय सांगू?
तुमच्या संग माझी आमच्या वाघोबाची शर्यत आहे म्हणाव.
बाय, आमच्या वाघोबाची तुमच्या संघ आट आहे.
हा, लय मोठी गाठ आहे म्हणाव.
असली मोठी गाठ आहे.
हा, त्या ऑपरेशन शिवाय निघत नाही.
अरे कसली आट आहे?
आज शर्यत शर्यत.
हा, आमच्या वाघोबाची तुमच्या संघ शर्यत आहे.
माझ्या नाचगावात तुमची बाई जर हगली.
ए, हागली तर हागली, हागली तर हागली.
अरे आपण धरून काढू की.
अरे हारली तर म्हणलं, हारली तर.
ए, असं करा, बायला हागीच घाला.
हारली हारली तर हारली तर.
हारली तर.
हा.
बर बर, हारली तर.
तिने माझी जन्माची बायको व्हावं लागेल.
होणार का, होणार का?
ए, होणार म्हण, होणार म्हण.
आओ.
बघ.
बघा बाई, खोटं बोलू नका.
नाही झालं तर मग माझी तर करीन मी.
हा.
हो.
काय म्हणते ही?
नाही जर नाचकामा जर बाय
माझ्या नाचगावात बाई हरली तर तिने माझ्या जन्माची बायको व्हायचं.
तू जर हरला तर?
मी तिचा नवरा होणार.
आय झाली तर तू नवरा पण हो आणि काय सगळंच घेऊन जा, मी जातो इकडं नळदुर्गला. लगा कचाकच वाढाली का तू का बसतो आणि बायको हो म्हणतो काय तिला?
तसं चालत नाही काय?
हे?
मग कसं आहे?
आधी हा बघू शर्यत लावून, शर्यत लावून बघू.
हा? का तुमच्या बाईची काय आट आहे तुमच्या बाईची?
ए, आमच्या पण बाईची लय मोठी आट आहे.
काय रे? ए, ए, असं म्हणजे आई का तुझी ऑलिम्पिक मध्ये गेलती का रे?
जर तू नाही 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 नाही, आमच्या बाईची लय मोठी आट आहे.
काय आट आहे?
तू जर आमच्या बाई संग हरला का?
मी हागतच नाही, आमटीच पिलू नाही मागा. उगा डाळ भात होता, रटाळून आणलाय.
हा?
हा हा.
तू जर आमच्या बाईच्या नाचकामात हरला.
मी हागतच नाही, आमटीच पिलो नाही.
हागत नाही म्हणते काय रे? तू जर आमच्या बाईच्या नाचकामात हरला.
मी हागतच नाही.
वाटकन वाजवीन, हागत नाही म्हणजे काय?
जर हारला तर, हारला तर.
हा?
तरची गोष्ट तरची.
चपल्या दुकान टाकलं काय घरी?
हा, चांबार आहे.
मला माहिती आहे, तू असाच उचलून नेतोय चपल्या दुकानात नेऊन विकतोय.
अरे कशाला खरं बोलतोय लागा? होय.
जर हारला तर.
कधी एक एक चप्पल घ्यायची माहित नाही. देवळात जातोय चपली आणतोय, दवाखान्यात जातोय चपली आणतोय.
अरे कधी चप्पलच घातली नाही मेन, तू काय सांगायला?
हा.
बुटाशिवाय वापरत नाही. बर, तू जर आमच्या बाईच्या नाचकामात हरला.
आहे नाही, तीन बार तसलंच बोलायला लागले.
अरे तरची गोष्ट रे.
तरची गोष्ट आहे म्हणजे हारत तर तरची गोष्ट आहे.
हो. नाही. तरची गोष्ट.
हारलो तर काय करायचं?
तर आमच्या बाईच्या साड्या धुवायच्या.
काढाय बाई.
तुला वाटलं का इथल्या? ए भाड्या, 4-5 दिवस झालं कार्यक्रमावर घरी धुणं वाळू घातलेला आहे ती धुवायला.
राखेल होतून पिटी की
अरे इथल्या म्हणलं की काढा काय लागा.
तुला का बाईचा हात मजबूत आहे की?
मजबूत आहे काय?
हा.
मागा मी वाचलो या.
सुशा, जसं मी नाचल तसं बाई नाचायला लाव.
हो. तशी नाचणार. अय नाचणार.
बोला इकडे पोट पटांगणार.
ए ये पुढं.
हिच्या आईची टाटांग डांग.
ए
ए काय तुझ्या आईची वाकड होती बदमदीला म्हणजे बारीक
ए पुढे बारीक.
बोट काय किती तुझी बोट शील संपलंय म्हणून.
थांबा थांबा वाघोबा, हे असं टांगड्या फाकवायला लागलाय, काय भानगड आहे?
आव ही वय तुझ्या बाईला म्हणलं कधी मुंबईला गेलती का?
हा गिलती की गिलती की.
हा मग जाताना खंडाळ्याच्या घाटात बाई बोगदा बघितला का?
हो
बोगदा बघितला का?
बोगदा बघितला का? इथं दावाला काय बोगदा?
अरे मुंबईला जाताना लागतो रे, दाखवा लागलो होतो.
मग इथं काय बाय अडकेल की तिथं.
जसं मी नाचल तसं बाई नाचलं पाहिजे.
हा नाचणार.
हो बारीक.
थांबा थांबा. अरे तू पॅन्ट घातली म्हणून कुचाय लागलाय, बाय कुचल्यावर नाही काय गेटर माग मारावं लागायचं, सिटी स्कॅन करावं लागेल दवाखान्यात नेऊन. तू एक जीन्स पॅन्ट घातली मला
बाईला माझ्या जमाना
अरे तू पॅन्ट घातली, तिनं लुगडं घातली, अपदा होते रे.
असं आहे काय?
हा
म्हणजे बारीक म्हणावं बाईला.
थांबा थांबा थांबा. नेमकं काय करतोय, नाचतोय का फेफरा आले तुला?
नाही ना, तिची घोड्याची आवडत आहे.
असं घोड्यासारखं करतोय काय?
हा.
आला का नीट नाच केला का? वाघ्या मुरळीचं नाच काम कसं असतं या?
असं बारीक, एकदम बारीक.
असं चालत नाही का?
अजिबात नाही.
हे शी
हा शी जसं मी नाचल बाईला सांग शेवटला आले म्हणाव.
हा तशी बाय नाचणार. अ बाय लास्टला एवढ्या एवढ्या ठिकाणावर आल्या.
तुझ्या बाईला सांग
अ बाय थोडंच राहिलंय,
मी करत
म्हणजे लास्टचा सीन राहिला.
तसं बाईला करायचं.
हो
जर नाही केलं तर बाईला बायको व्हावं लागेल.
होणार.
हा
रेडी ऍक्शन.
बघा बाई तुम्ही तिकडे. ए, मी शरीर लावायचं होती.
आला आला मान नको नाही.
लगा करायला लागलाय तू.
नको आहे. नको ताई आहे.
खरंच वर पाय करायला असा. बाईनं पण थोडा केलता, पण तिच्या ध्यानात आलं, जीन पॅन्ट काढून टाकली या. अवघड झालाय की. मी नालाय काय काय
सांगितली काय बाई?
बहीण आहे म्हणून सोडते.
आणा चहा म्हणून.
नरडेवर पाहिजे.
हारलो पण नाही जात.
चहा ना प्यायला.
चहा ना सगळेजण पायाकडे.